Welcome to Vidarbha IAS Academy online platform. मी आदित्य तुमचे सर्वांचं स्वागत करत आहे. पहलगाम जे काश्मीरमधलं मिनी स्वित्झर्लंड म्हणून ओळखल्या जाते, तर तिथं जे आहे अतिरेकी हल्ला झाला, त्यामध्ये 26 टुरिस्ट जे आहे यांची हत्या झाली. आता याच्यानंतर जे आहे तर मग भारतामध्ये थोडासा असंतोष निर्माण झालेला होता आणि त्यांनी जे आहे जे अतिरेकी आले त्या अतिरेक्यांनी धर्म विचारून जर पाहिलं तर त्यांनी जो आहे त्यांच्यावर हल्ला केलेला होता. आणि याच्या मागे सुद्धा बॅकग्राऊंड आहे. बॅकग्राऊंड काय आहे का तिथले जे जनरल चीफ आहे किंवा आर्मी चीफ जे आहे, तर त्यांनी जर पाहिलं असेल तर काही दिवसा अगोदर तिथं एक स्पीच दिलेली होती. आता स्पीच काय दिलेली होती, how we are different from Hindus. म्हणजेच काय आहे, त्यांनी सांगितलेलं होतं की आमच्या परंपरा, आमच्या प्रथा, आमची भाषा, आमचे अपेक्षा, आमचे ड्रीम्स आहे हे कसे वेगळे आहे हिंदूंपेक्षा. आणि तिथून झाल्यानंतर पाहिलं असेल तर 2-3 दिवसानंतर लगेच जर पाहिलं असेल तर हा हल्ला झाला. आणि हल्ला झाल्यानंतर जे आहे, आता हल्ला झाल्यानंतर त्यांनी सुद्धा त्यांना विचारलं आणि धर्म विचारू विचारू जर पाहिलं असेल तर त्यांना मारलं. आता याच्यामागे हे बॅकग्राऊंड होतं एक. अजून दुसरी गोष्ट काय आहे का, आता नॉर्मली जर पाहिलं असेल पाकिस्तान जेव्हा बनला, आता पाकिस्तान बनल्यानंतर जे आहे तर अशा अतिरेकी हल्ले अजून खूप जास्त म्हणजे वाढलेलेच होते आणि होतच होत होते. आणि होत असताना भारताने प्रत्येक वेळेस कधी एअर स्ट्राईक केली तर कधी जर surgical strike केली आणि त्यानंतर जे आहे कधी त्यांना डिप्लोमॅटिकली जे आहे तर थोडंसं आयसोलेट करण्याचा प्रयत्न केला. असं भारताने प्रत्येकदा केलेलंच आहे. आता याच्यावेळेस जे आहे आणि त्यावेळेस जेव्हा करत असताना आताच म्हणजे एक मिटिंग झाली काल, आणि काल मिटिंग झाल्यानंतर आहे त्याच्यामध्ये कोणाची मिटिंग झालेली की जे आहे कॅबिनेट कमिटी ऑन सिक्युरिटी, ठीक आहे. तर म्हणजेच काय आहे, सुरक्षेच्या आधारावर किंवा त्यासाठी एक कमिटी असते, कॅबिनेट कमिटी, ठीक आहे. तर कॅबिनेट समिती जी आहे सुरक्षेसाठी, तर त्यांची एक मिटिंग झाली. त्या मिटिंगमध्ये जे आहे तर असं डिसाईड करण्यात आलेलं आहे की त्यांनी 5 मोठे पावलं उचलले. 5 मोठे पावलं काय उचलले ते आपण आज या लेक्चरमध्ये पाहणार आहोत. आणि त्यानंतर जे आहे तर याच्या मागे एक जे आहे ना तर म्हणजे काय सेंटिमेंट जो आहे, जो अँटी हिंदू सेंटिमेंट, तर हा पाकिस्तानमध्ये एक प्रकारे पाकिस्तानमध्ये कसा जन्मला, तर याच्या मागचं एक रिझन आहे. आता जर पाहिलं ना तुम्ही सुरुवातीला जेव्हा पहा, जेव्हा ही पाकिस्तान बनला, तर पाकिस्तान जेव्हा बनला तर फर्स्ट टाइम जे आहे पाकिस्तान ॲज अ आयडिया म्हणून कोणी मांडलेला होता, तर मोहम्मद इक्बाल यांनी. आता मोहम्मद इक्बाल यांनी जो आहे फर्स्ट टाइम आयडिया म्हणून मांडलेला होता, तर मांडल्यानंतर त्यांच्या ज्या आयडियामध्ये कधीही काश्मीर हा नव्हता, ठीक आहे. त्यांच्या आयडियामध्ये काश्मीर हा प्रदेश नव्हताच त्यांच्या आयडियामध्ये. म्हणजे तर त्यांच्या आयडियामध्ये काय होतं का, हा जो इकडला एरिया आहे ना, तर म्हणजे पंजाब एरिया, त्यानंतर जर पाहिलं नॉर्थ वेस्ट फ्रंटियर आहे, त्यानंतर जर पाहिलं असेल बलुचिस्तान आहे, त्यानंतर आहे सिंध आहे, असे 4 रिजन होते. आणि किंवा इकडला बंगालसुद्धा त्यांच्या आयडियामध्ये नव्हता, जे ज्यांनी आयडिया मांडलेला होता ॲज अ पाकिस्तान म्हणून, आणि त्याच्यामध्ये काश्मीरसुद्धा नव्हता. मग त्याच्यामध्ये जर पाहिलं ना तर एक कॅम्ब्रिज युनिव्हर्सिटीमध्ये रहमत अली होते. त्या रहमत अली यांनी काय केलं, रेहमत अली यांनी 1973मध्ये एक तिथं पेपर सादर केला. आणि त्या पेपर सादर केला तर आता हे जे आहे ना 4 पेजचा पेपर होता, म्हणजे 4 पेज त्याचा ते डॉक्युमेंट होतं आणि त्याच्यामध्ये म्हटलेलं होतं no or never, no or never. आणि त्या नो ऑर नेवर म्हटल्यानंतर जे आहे तर त्यांनी त्याच्यामध्ये फर्स्ट टाइम जर पाहिलं असेल तर काश्मीर जो आहे त्याच्यामध्ये इन्क्लूड केला. आता काश्मीर इन्क्लूड केल्यानंतर काय झालं, मग त्याच्यानंतर बेंगॉलसुद्धा इन्क्लूड झाला समोर. आता हे सर्व तर झालं. आता पाकिस्तान जो जन्माला आलेला आहे देश, हा कशामुळे आलेला आहे तर इनसिक्युरिटीमुळे, एक असुरक्षितता आहे त्यांच्या मनात. आणि असुरक्षितता जर पाहिलं तर हे निर्माण कोणी केली होती, हे केली होती ब्रिटिशांनी. जेव्हा भारत आणि म्हणजे जर पाहिलं असेल भारत एक अखंड भारत जेव्हा होता तर त्यावेळेस जर आहे तर त्यांनी जे आहे ब्रिटिशांनी कशी केली, कारण की 1857चा एक उठाव झाला. 1857च्या उठावामध्ये ब्रिटिशांच्या हे लक्षात आलं होतं किंवा ब्रिटिशांना म्हणजे ब्रिटिशांनी अज्युम केलं की याच्यामध्ये जो आहे जास्तीत जास्त मुस्लिम लोकांचा हात आहे. मग त्यांनी काय केलं, जे हिंदू आणि मुस्लिम यांच्यामध्ये भांडणं लावण्यास सुरुवात केली. मग भांडणं लावण्यास सुरुवात केल्यानंतर जर पाहिलं असेल तर एक मोठी संघटना, दोन संघटना तयार झाल्या, एक म्हणजे काँग्रेस आणि त्यानंतर आहे दुसरी मुस्लिम लीग. त्याच्यानंतर जे आहे मुस्लिम लीग तयार झाल्यानंतर मग काय केलं त्यांनी जे आहे ब्रिटिशांनी हा जो थॉट टाकलेला आहे ना, जे त्यांच्या आर्मी चीफनी जो थॉट म्हटलेला आहे how we are different from Hindus, तो हा थॉट जो आहे हा ब्रिटिशांनी टाकलेला आहे यांच्या डोक्यामध्ये. कसा टाकला की तुम्ही जे आहे ॲज अ हिंदूपासून कसे डिफरंट आहात. आणि त्यासाठी जर पाहिलं त्यांना एक 1909मध्ये जेव्हा 1906मध्ये मुस्लिम लीग बनली तर 1909मध्ये काय झालेलं होतं, एक सेपरेट इलेक्टोरेट म्हणजे जर पाहिलं असेल तर धर्माच्या आधारावर सांप्रदायिक जे आहे मतदारसंघाची निर्माण सांप्रदायिक मतदारसंघ हे निर्माण करण्यात आलेले होते. तर त्यांना जे आहे तर पॉलिटिकली सुद्धा जर पाहिलं असेल तर ते काय करत होते, ते सपोर्ट करत होते. आणि त्यानंतर मुस्लिम लीग जे आहे, मुस्लिम लीगमध्ये ग्राउंड लेवलचे लीडर नव्हतेच. त्याच्यामध्ये जर पाहिलं असेल तर एकदम इलिस्ट म्हणजे उच्चभ्रू जो क्लास असतो ना, वर्ग असतो ना, त्याच्यामध्ये लोक होते, जसं मोहम्मद अली जिन्ना, ठीक आहे, लियाकत अली खान, हे सर्व जे आहे ग्राउंडशी जुळलेले नव्हते. म्हणून आपल्या जेव्हा आपण म्हणतो की आपण भारतासाठी लढलो, आपल्या याला आपण स्ट्रगल म्हणतो, एक लढाई म्हणतो, ते जर पाहिलं असेल त्यांना लढाई करण्याचं कामच नाही पडलं. त्यांनी काय केलं फक्त की ब्रिटिशांसोबत आपले संबंध चांगले कसे राहणार एवढं फक्त त्यांनी जे आहे अश्युअर केलं. एवढी याची खात्री करत होते की आपले संबंध त्यांच्यासोबत कसे चांगले राहणार, ठीक आहे, जेणेकरून ते आपल्याला मदत करणार. आता काय झालं, ज्या दिवशी मग पाकिस्तान बनला, पाकिस्तान बनल्यानंतर जे आहे पाकिस्तान एक वेगळा देश बनला आणि त्यानंतर भारत एक वेगळा देश बनला. ज्या दिवशी पाकिस्तान बनला तर हे त्यांच्या मनामध्ये एक आयडिया होती, ते फक्त म्हणत होते की आम्हाला पाकिस्तान पाहिजे, पाकिस्तान पाहिजे. आणि ते जर पाहिलं असेल तर इव्हन मुस्लिम लोक जे सुद्धा होते ना, त्यांचेही ग्राउंडवर जाऊन यांनी काम केलं नाही या मुस्लिम लीगनी, जे काँग्रेस करत होती. आणि काँग्रेसचा फेस कोण होतं तर महात्मा गांधीजी होते, आणि जे महात्मा गांधीजी ग्राउंडशी जुडलेले होते. आणि त्यानंतर मुस्लिम लीगमध्ये पाहिलं असेल तर मुस्लिम लीगचा फेस कोण होते, मोहम्मद अली जिन्ना, जे ग्राउंडशी जुळलेलेच नव्हते. ते फक्त ब्रिटिशांची आपले संबंध कसे चांगले राहणार आणि ब्रिटिश आपल्याला सपोर्ट कसं करणार एवढंच फक्त ते करत होते. हे करत असताना 1947मध्ये जेव्हा भारत आणि पाकिस्तान वेगळा झाला तर भारत आणि पाकिस्तान वेगळं झाल्यानंतर काय झालं, की आपल्या इकडे जर पाहिलं असेल तर त्यांना म्हणजे जेव्हा भारत आणि पाकिस्तान बनला, म्हणजे पाकिस्तान त्यांना मिळाला, तर त्यावेळेस मोहम्मद अली जिना यांनी म्हटलेलं होतं, ते सुद्धा शॉक होते का ते फक्त एक मनातली एक आयडिया होती, एक भ्रम होता की आम्हाला पाकिस्तान पाहिजे, पाकिस्तान पाहिजे. पण जेव्हा तो पाकिस्तान बनला ॲक्च्युअलमध्ये, तर त्यावेळेस त्यांच्या मनामध्ये असं आलं की कसं काय भेटला, ते सुद्धा शॉक होते का असं कसं काय झालं. पण त्यांना जे आहे ते मिळाला. मग मिळाल्यानंतर जे आहे आता जेव्हा त्यांना मिळाला 1947मध्ये भारत आणि पाकिस्तान वेगवेगळे झाले, भारत आणि पाकिस्तान. आता भारत आणि पाकिस्तान वेगळे झाल्यानंतर जे आहे, आता मी हे तुम्हाला हे सांगत आहे का हे अँटी हिंदू सेंटिमेंट कसे काय त्यांच्यामध्ये आले, जे त्यांच्या आर्मी चीफनी म्हणून दाखवले किंवा बोलून दाखवले आणि त्याच्यानंतर आपल्या इथं अटॅक झालेला आहे. आता काय झालं की जेव्हा भारत आणि पाकिस्तान दोन देश बनले तर त्याच्यानंतर काय झालं की आपल्या इकडे संविधान सभा निर्माण झाली, संविधान सभा निर्माण झाली आणि ज्या संविधान सभा निर्माण झाल्यानंतर त्यांनी काय केलं, संविधान तयार केलं आणि संविधान तयार केल्यानंतर 1950 मध्ये आपल्या इथं संविधान लागू झालं. पण पाकिस्तानचं संविधान काय झालेलं होतं, जेव्हा 1947 पासून तर पाकिस्तानचं संविधान बनण्यासाठी किती वेळ लागला, तर यांना वेळ लागलेला होता 1956. 1956 पर्यंत त्यांचं संविधान बनलेलं नव्हतं. आणि संविधान बनलेलं नव्हतं नसल्यानंतर काय आहे का जेव्हा तुमचा पाकिस्तान बनला, पाकिस्तान बनल्यानंतर तिथल्या लोकांना वाटत होतं की जसं कसं आपल्या भारतामध्ये एक जे आहे ना प्रशासनाचं फ्रेमवर्क कसं राहणार याच्यासाठी सांगितलेलं होतं सरकारकडून, जे अंतरिम सरकार होतं यांच्याकडून सांगण्यात आलेलं होतं का त्याचं ते काम चालू आहे, त्यासाठी काय आहे आपण संविधान बनवणार आहोत आणि त्यासाठी संविधान सभा आहे आणि संविधान सभा हे काम करत आहे. पण पाकिस्तानमध्ये असं नव्हतं. पाकिस्तानमध्ये काय होतं की जे आहे तर आपण करू, कारण का ते कन्फ्यूज होते. कन्फ्यूज होते म्हणजेच काय, त्यांना एकतर हा विश्वास बसत नव्हता की आम्हाला देश कसा मिळाला, एक पॉईंट. दुसरा पॉईंट असं होतं की ते काम कसं करायचं आहे, कारण का ते ग्राउंडशी जुळलेले नव्हते. जसं मी सांगितलं का हे मुस्लिम लीगमध्ये जे लोक होते तर ते सर्व उच्चभ्रू लोक होते, ठीक आहे, एलिटिस्ट क्लास होता ते. तर त्याच्यामध्ये जर पाहिलं असेल तर त्याच्यामध्ये ग्राउंडशी जुळल्या नसल्यामुळे काय होतं का त्यांना प्रशासन कसं चालवायचं, लोकांना कसं सांगायचं, लोकांना काय सांगायचं हेच माहिती नव्हतं. मग असं असताना 1956 पर्यंत त्यांचं संविधान बनत नव्हतं. मग आता 1956 पर्यंत जो आहे संविधान बनत नाही आहे, तर मग त्यावेळेस काय होतं का कुठे कुठे जे आहे कायदा आणि सुव्यवस्थेचा इश्यू तयार होत होता. कायदा आणि सुव्यवस्था इश्यू तयार होत होता म्हणजेच काय आहे, कुठे ना कुठे कुठे ना कुठे दंगे सुरू राहत होते. मग त्यावेळेस कोण येत होतं, आर्मी येत होती वाचवायला त्यांना. मग आर्मी येत होती तर मग त्यांना एक विश्वास बसला की उद्या जाऊन जर कदाचित जर काही झालं तर आपल्याला आर्मीच वाचवायला येणार. म्हणजेच काय आहे, तिथल्या सरकारपेक्षा जास्त त्या लोकांचा विश्वास कोणावर होता, आर्मीवर होता. मग आर्मीवर असताना नंतरही आपल्या इकडे पाहिलं असेल, आपल्या इकडे पंचवार्षिक योजना, आपल्या इकडे IIT, आपल्या इकडे असे नवीन नवीन म्हणजे ॲग्रिकल्चरसाठी काम म्हणजे शेतीसाठी काम सुरू होते, कृषीसाठी काम सुरू होते, IIT तयार करणं सुरू होतं. त्यानंतर जे आहे आपण काय म्हणतो सायन्समध्ये जे आपण चांगली प्रगती करण्यासाठी जे आहे आपण एक फाउंडेशन टाकत होतो, पण तिथं असं काहीच नव्हतं. मग तिथं कारण की असं असल्यानंतर जे आहे मग त्यांना काय सांगावं, मग काय सांगावं याच्यासाठी जे आहे तर त्यांनी काय केलं, एक जो आहे एक आयडिया आणला त्यांना. एक आयडिया आणली म्हणजे काय आणली का त्यांनी अँटी हिंदू जे आहे एक आयडिया आणली. म्हणजे अँटी हिंदू म्हणजे काय, की त्यांनी असं म्हटलं होतं का आपण जे पाकिस्तान आपल्याला जो मिळालेला आहे तर भारत याच्यापासून खुश नाही, आणि जो आहे खुश नाही म्हटल्यानंतर जे आहे तर उद्या आपल्याला हे मिट्टीमध्ये म्हणजे त्याला म्हणते मिट्टी में मिला देंगे, अशा प्रकारची ती गोष्ट होती का ते जे आहे आपल्याला ॲज अ पाकिस्तान म्हणून नाही राहू देत. मग ॲज अ पाकिस्तान म्हणून नाही राहू देत, का नाही राहू देत, कारण की त्यांना जे आहे ते खुश नाही आपल्यापासून. आणि त्यावेळी जे आहे काही आपल्या पॉलिटिशियननी सुद्धा म्हणजे जो काळ होता ना इथून एवढा, तर काही पॉलिटिशियननी सुद्धा म्हटलं होतं की पाकिस्तान जो आहे तो आपलाच भाग आहे, आपण उद्या ना उद्या नाहीतर परवा ना कधी ना कधी जो आहे आपला भारताचा भाग तो बनणारच आहे. म्हणून त्यांनी जे आहे ना हे आणलं का अँटी हिंदू सेंटिमेंट त्यांच्यामध्ये टाकून दिले लोकांमध्ये तिथल्या, आणि लोकांमध्ये टाकून दिल्यानंतर मग जे आहे तर त्यांनी जॉब वगैरे हे सर्व मागण्याच्या ठिकाणी ते जे आहे तर त्यांच्यामध्ये हे सेंटिमेंट आलं होतं देशभक्ती. मग अशी गोष्ट सुरू होती. आणि म्हणूनच जे आहे ना तर आताही तुम्ही पहा पहलगाममध्ये जो हल्ला झाला त्या हल्ल्यामागचं रिझन काय आहे, हे सेंटिमेंट. म्हणून त्यांनी धर्म विचारला ना, दुसरं काही विचारलं का नाही. मग हे सेंटिमेंटमुळे जो आहे त्याच्यावर हल्ला झालेला आहे त्या लोकांवर. हे अँटी हिंदू सेंटिमेंट त्याच्यामध्ये जागरूक करण्याचं काम जर पाहिलं असेल तर हे कोणी केलेलं आहे, हे इथल्या पाकिस्तानमधल्या आर्मीने केलं. आणि पाकिस्तानमधल्या आर्मीने का केलं, कारण की त्यांच्याकडे जर पाहिलं असेल एक विकासाचा अजेंडा नव्हता, काय विकास करायचा हे नव्हतं माहीत, आणि ते जे आहे रिलॅक्स मोडमध्ये होते, चिलॅक्स मोडमध्ये होते. कारण की त्यांना जे आहे त्यांना काय झालं होतं की 1947 पासून ते 1956 पर्यंत जोपर्यंत जर पाहिलं असेल तर त्यांना ब्रिटिशांनी पाकिस्तान दिला ना, आणि आताही तो देश जे आपण म्हणतो खैरियतवरच जगत आहे, याचं माग त्याचं माग किंवा याच्याकडून घे त्याच्याकडून घे, आणि तेव्हाही त्यांना हाच विश्वास होता आपल्याला ब्रिटिश सपोर्ट करण्यासाठी आहे. आणि हेही सुद्धा का आलं, कारण की मुस्लिम लीग जे आहे, मुस्लिम लीग जेव्हा होती तर त्यावेळेस पहा जेव्हा मुस्लिम लीगला सपोर्ट कोण करत होतं, ब्रिटिश करत होते. मग त्यांचंच ते नंतर सरकारमध्ये ते झाले ना मुस्लिम लीगवाले, मग त्यांनाही हे सपोर्ट हे विश्वास होता की आता जरी आपल्याला वेगळा देश मिळाला आताही सुद्धा ब्रिटिश आपल्याला सपोर्ट करणार. आणि ब्रिटिशांचा हा एजेंडा होता का आपण जे आहे भारतामध्ये काय चालू आहे हे आम्ही लक्ष ठेवू शकतो, म्हणून ते जे आहे तर पाकिस्तानला ते सपोर्ट करत होते. ह्याच्यामुळे जे आहे तर हा त्यांच्यावर हल्ला झाला. आता हल्ला झाल्यानंतर जे आहे आपल्या इथं एक समिती असते, तर ही समिती जी आहे या समितीने काय केलं, कॅबिनेट समिती सुरक्षेवरील कॅबिनेट समिती, ठीक आहे, म्हणजेच कॅबिनेट कमिटी ऑन सिक्युरिटी. तर आता ही जी कमिटी असते ना तर हे एक जर पाहिलं सिक्युरिटीसाठी भारताच्या सुरक्षेसाठी एक सर्वात हायेस्ट लेवलची बॉडी आहे. त्याचे हेड कोण असते, त्याचे हेड असते PM, पंतप्रधान. त्यानंतर त्याच्यामध्ये मेंबर कोण कोण असते, त्याच्यामध्ये असते गृहमंत्री, संरक्षण मंत्री, ठीक आहे, संरक्षण मंत्री. त्यानंतर कोण असते? परराष्ट्र मंत्री, परराष्ट्र मंत्री, आणि त्याच्यानंतर त्याच्यामध्ये असते वित्त मंत्री. हा तुम्हाला प्रश्न विचारला जाऊ शकतो का कोण याच्यामध्ये कोण कोण असते, तर याचे हेड कोण असते? पंतप्रधान. मग यांनी जे आहे आपल्या या समितीने डिसिजन घेतलं आणि डिसिजन घेतल्यानंतर त्यांनी 5 गोष्टी जे आहे लोकांसमोर मांडल्या किंवा 5 जे आहे सर्वात मोठे पावलं जे आहे ते 5 घेतले. 5 कोणते घेतले? पहिलं पाऊल जे आहे, पहिलं जे पाऊल आहे ते घेतलं का जो सिंधू जल करार जो आहे, तर सिंधू जल करार जो 1960 मध्ये झालेला होता भारत आणि पाकिस्तानमध्ये, आणि हे कोणाच्या सहकार्याने झालेला होता? तर हे झाला होता वर्ल्ड बँकच्या. ठीक आहे, वर्ल्ड बँकच्या सहकार्याने हा जो आहे हा करार झाला होता 1960 मध्ये. आणि त्यामध्ये काय डिसाईड झालेलं होतं, आता जर पाहिलं सर एक प्रकारचे जे तुमचं जे आहे सिंधू नदीचं खोरं आहे त्याच्यामध्ये 3 IJC म्हणजे इंडस म्हणजे तुमची जर पाहिलं असेल सिंधू, त्यानंतर झेलम आणि त्यानंतर चेनाब, ह्या 3 नद्याचं पाणी भारताला अलॉट करण्यात आलेलं होतं. त्यानंतर जे आहे ह्या 3 नद्याचं पाणी पाकिस्तानला, हे पाकिस्तानला, आणि त्यानंतर ते जे आहे ते भारताला, भारत. ठीक आहे. आणि जवळपास जर पाहिलं असेल तर भारताला पाणी त्याच्यातलं किती मिळालं होतं तर 20% फक्त, आणि याच्यामध्ये जर आहे तर यांना मिळालं तर 80%. आणि हे जे 20% आहे ना, तर आपण पाणी का दिलं? आता एक लक्षात ठेवा, पहिलं जर पाहिलं असेल ना, पहिलं विश्वयुद्ध झालं, दुसरं विश्वयुद्ध झालं, तर त्यावेळेस 1945 मध्ये युनायटेड नेशनचे जे उपाध्यक्ष होते तर त्यांनी म्हटलेलं होतं जे फ्युचरमध्ये युद्ध जे होणार आहे हे पाण्यासाठी युद्ध होणार आहे. हे कशासाठी होणार आहे? पाण्यासाठी. आणि आता पहा हे जे आहे तर हा इश्यू काय आहे? पाण्याचाच आहे. आता पाण्याचा असल्यानंतर याच्यामधले जे 20% आपल्याला पाणी मिळत होतं त्याच्यामधलंही सुद्धा आपण 6 to 7% जे पाणी आहे ना ते आपण वापरत नव्हतो. आणि आपण त्यांना पाणी का जास्त देत होतो का, चला ठीक आहे की एक प्रकारे जर पाहिलं असेल की सॉरी एक प्रकारे पाहिलं असेल तर हा देश आज नाही उद्या सुधारणार, उद्या नाही परवा सुधारणार, आणि त्यांना जे आहे आपण जास्त पाणी दिलं. आणि एवढे युद्ध झाले, भारत पाकिस्तान युद्ध जे झालेले आहे तर सुरुवातीपासून म्हणजे आता 1960 नंतर जर पाहिलं 1965 मध्ये युद्ध झालं, 71 मध्ये झालं, 99 मध्ये झालं, आणि त्याच्यानंतर भारतावर खूप जास्त हल्ले सुद्धा झाले. संसदेवर हल्ला झाला, त्यानंतर मुंबईचा हल्ला, त्यानंतर उरी अटॅक, त्यानंतर पठाणकोट, असे म्हणजे खूप सारे हल्ले झाले, तरी पण भारताने जे आहे हे जे ट्रिटी आहे किंवा हा जो करार आहे तो रद्द केला नाही, हा रद्द केला नाही. त्यानंतर जे आहे रद्द केला नसल्यामुळे जर पाहिलं असेल तर असं म्हटलं जात असते, असं म्हटलं जात होतं, इव्हन बराक ओबामा यांनी सुद्धा 2011मध्ये म्हटलेलं होतं का ही जी आहे तर ही सर्वात सक्सेसफुल ट्रिटी आहे, सर्वात यशस्वी करार आहे जगामधला, जो एवढे एवढे युद्ध होऊनही सुद्धा जर पाहिलं असेल तर त्याच्यामध्ये जो आहे तो युद्ध जो करार आहे तो रद्द झाला नाही. ठीक आहे, पण मग भारताने जे आहे आता काय केलं, भारताने काय केलं, हा जो करार आहे हा रद्द केला. आता त्यांचं म्हणणं आहे की जर पाहिलं असेल तर तुम्ही युनिलॅटरली रद्द करू शकत नाही. आता इव्हन पाहिलं ना तर एक जे आहे ना वियाना कन्व्हेन्शन आहे, वियाना कन्व्हेन्शन. आता वियाना कन्व्हेन्शन कशाबद्दल आहे? लॉज ऑन ट्रिटीज, म्हणजे जे आहे करार, जो करार आहे तो हे जे आहे तो हा 1969 मधला आहे. तर तुम्ही जर हे जर साईन केलं असणार तर जे तुम्ही आंतरराष्ट्रीय जो कोणता करार केलेला असणार तर तो जो आहे तो तुम्ही इझिली तोडू शकत नाही. आता ॲक्च्युली जर पाहिलं असेल ना तर तुम्ही कोणताही करार तो कसाही तोडू शकता, पण तो जो आहे तुम्ही इझिली तोडू शकत नाही. पण भारताने हा जो आहे याच्यावर स्वाक्षरी केलीच नाही. ठीक आहे, भारताने याच्यावर जे आहे स्वाक्षरी केलीच नाही. आता जे आहे भारताने हा जो करार रद्द केला याचे इम्प्लिकेशन्स काय होणार, याचे परिणाम काय होणार? परिणाम तर सर्वात महत्त्वाचं म्हणजे ज्या या नद्यांवर त्यांची 90% शेती जी आहे यांच्यावर अवलंबून आहे. या 90% शेती या पाण्यावर अवलंबून आहे. जे आता इव्हन जर पाहिलं हे 20% पाणी आपल्याला मिळालेलं होतं, हे सुद्धा पाणी तिकडे आपण कम्प्लिटली यूज करत नव्हतो, आपण ते कम्प्लिटली यूज करत नव्हतो. आणि त्याच्यावर जर पाहिलं असेल एखाद्या वेळेस याच्यावर जर कधी जे आहे आपण जर कोणता डॅम बांधत राहिलो किंवा हा जो किशनगंगा डॅम आहे तो हा डॅम बांधत असताना सुद्धा त्यांचं म्हणणं होतं का हे आमचं पाणी घेत आहे. तर 90% शेती जी आहे याच्यावर डिपेंड आहे पाकिस्तानची. आणि 90% शेती असल्यानंतर तर याच्यामुळे जे आहे तर 23% अर्थव्यवस्था पाकिस्तानची शेतीवर अवलंबून आहे. 23% शेती, 23% अर्थव्यवस्था जी आहे ते कशावर अवलंबून आहे? शेतीवर अवलंबून आहे. 67% भाग जो आहे, 67% ग्रामीण भाग कोणाचा? पाकिस्तानचा, हा या नद्यांवर अवलंबून आहे. किती टक्के भाग? 67% भाग. तर उद्या जाऊन जर हे जर आपण आपलं पाणी यूज करण्याचा प्रयत्न केला आणि पूर्ण यूज केलं पाणी, तो करार न मानता, तर 67% ग्रामीण भाग त्यांचा जर पाहिला असेल तो कोरडा होऊ शकते. तरीही त्यांना म्हणजे काय आहे का तो जो देश आहे तो अशा प्रकारचा देश आहे की काय म्हणजे काय बोलावं काय त्यांच्याबद्दल, आपण काय बोललेलं न बोललेलं बरं आहे. ठीक आहे. इवन तिथं जे आहे ना तुम्ही जर पाहिलं तर जेव्हा इथला तो ग्रामीण जो भाग आहे पाकिस्तानचा तो त्याच्यावर अवलंबून आहे. आणि इवन 45% वीज उत्पादन क्षमता हे त्यांची कमी होऊ शकते. ठीक आहे, 45% म्हणजे काय आहे पहा, लाईट नाही तिकडे, खासाठी काही नाही. त्याच्यानंतर जर पाहिलं असेल जे आहे ग्रामीण भाग जो होता त्यांचंही जर पाहिलं असेल तर त्यांचंही जे आहे तिथली अर्थव्यवस्था बिघडणार, म्हणजे अर्थव्यवस्था सुद्धा चालली. त्याच्यानंतर जे आहे खाण्यासाठी काही नाही, त्याच्यानंतर जे आहे इलेक्ट्रिसिटी नाही, जॉब तर अगोदरच तिथं नाही, त्यानंतर महागाई अगोदरच तिथं आहे. मग हे सर्व आहे तरी पण हा देश सुधरणार म्हणजे सुधरत का नाही म्हणजे? आणि तरी पण त्यांचं काय म्हणणं आहे का हे युनिलॅटरली तुम्ही असं करू शकत नाही. त्यांनी असं म्हटलेलं आहे का आम्ही शिमला करार मोडू. आता जे आहे जेव्हा आपल्या भारताने असे हे मोठे 5 डिसिजन घेतले, त्यांनी सुद्धा जर पाहिलं असेल तर आज त्यांनी सुद्धा डिसिजन घेतले, जे भारताने घेतले ते सेम घेतले त्यांनी. ठीक आहे, तर एवढं सारं सर्व त्याच्यावर डिपेंड आहे या करारामुळे. पण तरी पण त्यांनी जे आहे तर काय केलं की हे अटॅक वगैरे सुरूच ठेवलेले आहे किंवा अटॅक सुरूच ठेवतात. ठीक आहे, तर हे याच्यामुळे याच्यावर परिणाम होऊ शकतो, शेतीवर परिणाम होत आहे, अर्थव्यवस्थेवर परिणाम होत आहे, ग्रामीण तिथलं पॉप्युलेशन आहे त्यांच्यावर परिणाम होत आहे, वीज उत्पादनावर परिणाम होत आहे. ठीक आहे, हे एक झालं, एक डिसिजन घेतलं भारताने. दुसरं डिसिजन काय घेतलं, जी हे बॉर्डर आहे आता अटारी बॉर्डर, आता अटारी बॉर्डर जे आहे ना तर ते अटारी बॉर्डर असल्यानंतर आता एक जे आहे तर त्याच्याकडून रिप्लाय काय आला ते सांगतो. याच्यासाठी रिप्लाय काय आला, आपण म्हटलं आपण सिंधू करार जो आहे तो मोडला किंवा रद्द केला, तर रद्द केला तर त्यांनी म्हटलेलं जे इतर आंतरराष्ट्रीय जे करार आहेत जसे शिमला करार, तो हा सुद्धा आम्ही मोडू. लहान लेकरासारखं तू केलं ना मी करणार, ते असं तुम्ही तो मोडला तर आम्ही हा मोडू असं त्यांचं म्हणणं आहे. आणि इतर जर कोणते आंतरराष्ट्रीय करार असतात ते आम्ही मोडणार. त्यानंतर जे आहे भारताने जे स्टेप घेतली, दुसरी स्टेप काय घेतली भारताने, भारताने म्हटलं का जे अटारी बॉर्डर आहे, ठीक आहे, अटारी बॉर्डर, ते अटारी वाघा बॉर्डर म्हटलं जात असते त्याला. तर हे जे आहे अटारी जो आहे तो आपल्या इकडे तो प्रदेश आहे आणि जर पाहिलं असेल वाघा त्यांच्याकडे आहे. तर अटारी बॉर्डर जे आहे तर आपण ते बंद करून टाकली, जिथून एकमेव हा फक्त मार्ग होता का जिथून पाकिस्तानमध्ये जर पाहिलं असेल तर व्यापार होत होता. ठीक आहे, आता त्यांचा व्यापारी सुद्धा जर आहे 2023-24चे आकडे आहेत, त्या 2023-24च्या आकडेनुसार तर 3900 कोटी एवढा व्यापार झालेला आहे, तर तो अफेक्ट होणार. त्यांनी मग त्यांनी काय केलं, तुम्ही अटारी बॉर्डर बंद करता, आम्ही वाघा बॉर्डर बंद करू. त्यांनी वाघा बॉर्डर बंद केली. ठीक आहे, हे एक झालं. याचा परिणाम काय होणार की जे आहे तर त्याला काय म्हणू शकतो आपण की व्यापार कमी होऊन जाईल. आणि तो तसा पण जेवढा कोणता व्यापार नव्हता आपला त्यांच्यासोबत, ठीक आहे, तर तेवढा व्यापार जो आहे तो कमी होऊन जाईल. इथे दुसऱ्या देशासोबत आपल्या बिलियन ट्रिलियनमध्ये व्यापार आहेत. तर हे काय, त्यानंतर दुसरं, हां, जे दूतावास आहे हे जे आहे हे पाकिस्तानमधलं भारतीय दूतावास आहे, पाकिस्तान मधले भारतीय दूतावास. आता इथं जे आहे ना हाय कमिशनर आहेच नाही, म्हणजे हाय कमिशनर म्हणजे दूतावासमध्ये उच्च आयुक्त असते, तो हेड असतो तो व्यक्ती. तो आता खूप दिवसापासून जर पाहिलं दोन्ही देशामध्ये उच्च आयुक्त अपॉइंट केलेले नाही. आता उच्च आयुक्त अपॉइंट केले नाही तर पण तरी जर पाहिलं असेल दुसरे त्यांना जे आहे सपोर्ट करणारे लोक राहतात, तर ते जे आहे तर त्यांची संख्या घटवली, यांची संख्या घटवली आणि त्यांनी सुद्धा मग इकडली संख्या घटवली, म्हणजे इक्वल इक्वल सुरू आहे. हे जे आहे हे पाकिस्तानचं हाय कमिशन आहे भारतामधलं, तर त्यांनी सुद्धा संख्या घटवली. त्यानंतर जे आहे अजून संख्या समोर आम्ही घटवणार आहोत 1 मे पासून असं सुद्धा सांगितलेलं आहे भारताकडून. ठीक आहे. त्यानंतर आपण जे आहे इथली सुरक्षा काढून टाकली, त्यांनी सुद्धा इथली सुरक्षा काढून टाकली. म्हणजेच काय आहे का आपण जे केलं तसं त्यांनी केलेलं आहे. त्यानंतर दुसरं हे झालं थर्ड, त्याला काय म्हणतो आपण थर्ड जे आहे ते थर्ड डिसिजन. चौथं डिसिजन काय झाला की एक जे आहे ना सार्क आहे. आता सार्क म्हणजे तुम्हाला South Asian Association for Regional Cooperation, याच्यामध्ये आपण पाकिस्तानसोबत आहोत, म्हणजे पाकिस्तानसोबत आहोत म्हणजे काय, तिथं पाकिस्तानसुद्धा मेंबर आहे आणि आपण सुद्धा मेंबर आहे. तर याच्यामुळे काय आहे का जो आहे ना तर सार्क विजा दिला जातो. आता सार्क विजा एक वर्ग आहे, एक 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 क्लास असतो, म्हणजे त्याच्यामध्ये जवळपास 24 जे आहे 24 प्रकार म्हणजे 24 वर्ग आहे. 24 वर्ग म्हटल्यापेक्षा 24 लोकांचा समावेश होतो, जसं खेळाडू आहे, पत्रकार आहे, असा 24 लोकांचा समावेश होतो त्या क्लासमध्ये. तर सार्कमधले जे देश आहे तर त्या देशातले लोक जर असे येत असणार भारतामध्ये तर त्याच्यामुळे काय होणार आहे, आता त्याच्यामुळे काय होणार आहे का ते लोक त्यांना विजा जो आहे तर विजा एक एक्झाम्शन दिला जात होतं. ठीक आहे, त्याच्यामध्ये एक्झाम्शन दिला जात होतं. एक्झाम्शन दिल्या जात असताना त्यांना विजा काढण्याची गरज पडत नव्हती आणि बाकीचे जे नागरिक होते त्यांना विजा काढावा लागत होता, पण त्याच्यामध्ये सुद्धा त्यांना फॅसिलिटी जी आहे डॉक्युमेंट्स कमी वगैरे ते जे आहे ते दिलं जात होतं. आता याचा परिणाम काय होणार आहे, 2023-24च्या आकडेवारीनुसार 71,000 पाकिस्तानी जे लोक आहेत त्यांनी आपल्या भारतामध्ये उपचार घेतला, तर ते जे आहे तर ते पेशंट जे आहे तर त्यांना त्यांच्यावर परिणाम होणार. त्यानंतर टुरिस्ट वगैरे येऊ शकणार नाही, त्यानंतर दुसरे कोणी व्यक्ती येऊ शकणार नाही, खेळाडू येऊ शकणार, कोणीच नाही येऊ शकणार. तर त्यामुळे जर पाहिलं तर त्यांच्यावर हा परिणाम होणार आहे आणि त्यांनी सुद्धा सेम केलं, तुम्ही असं करता आम्ही सुद्धा तेच करतो. तर हे जे आहे चौथं डिसिजन. त्यांनी नंतर सांगितलं का त्याच्यानंतर जे पाचवं डिसिजन आहे ते पाचवं डिसिजन काय आहे, 48 तासामध्ये, ठीक आहे, 48 तासामध्ये पाकिस्तानी नागरिकांनी भारत देश सोडावा असं सांगितलं. 48 तासामध्ये पाकिस्तानी नागरिकांनी भारत देश सोडावा आणि त्यांनी सुद्धा म्हटलं 48 तासामध्ये शीख सोडून बाकीच्यांनी भारत देश सॉरी पाकिस्तान देश सोडावा असं सुद्धा त्यांनी सुद्धा म्हटलं. म्हणजेच काय आहे का जो आहे ना आपण काय म्हणू शकतो की जे आपण डिसिजन घेतले तेच त्यांनी डिसिजन घेतले. आता याचा परिणाम काय होणार आहे, आपण जर पाहिलं असेल तर एक डिप्लोमॅटिक लेवलवर, ठीक आहे, कूटनीतिक ज्या लेवलवर म्हणू शकतो किंवा त्या स्तरावर आपण त्यांना आयसोलेट करण्याचा प्रयत्न करत आहे. दुसरं, त्यांना जर पाहिलं असेल त्यांना इकॉनॉमिकल किंवा आर्थिकदृष्ट्या सुद्धा जे आहे आपण त्याला जर पाहिलं असेल तर त्यांच्यावर प्रभाव टाकण्याचा प्रयत्न करत आहे. जसं आपलं मी तुम्हाला सांगितलं सुरुवातीला सिंधू जल करार जो आहे तो आपण मोडला. आपण काय केलं की आपण डायरेक्ट नाही मारलं, जे आहे ना ते करतात ना की ते जे आहे त्यांनी जे आपल्यावर हल्ला करतात आपण तो डायरेक्ट हल्ला नाही केला. आपण काय केलेलं आहे, असे आपले 5 डिसिजन घेतले, आम्हाला तुमच्यासोबत जर पासून अशा प्रकारचे संबंध काय म्हणू शकतो नाही ठेवायचे. तर अशा प्रकारचे हे 5 डिसिजन घेतले, याचे परिणाम काय होणार आहे, पहिला तर तो आर्थिक परिणाम होणार आहे ते मी सांगितलं तिकडे. त्यात जे आहे दुसरं जे डिसिजन घेतलं की बॉर्डर जे आहे, जे बॉर्डर जे पाहिलं असेल ते बंद करणं, त्याच्यामध्ये व्यापार जो आहे तर आर्थिकदृष्ट्या ते सुद्धा त्यांच्यावर पडलेला आहे. त्यातच पासून डिप्लोमॅटिक लेवलवर आपण जर पाहिलं असेल तर हाय कमिशनर किंवा त्यातले जे स्टाफ जो आहे तो कमी केला, तर जर डिप्लोमॅटिक लेवलवर मुत्सद्देगिरी म्हणू शकतो आपण त्याला, ते जे आहे त्या लेवलवर सुद्धा आपण काय केलं त्यांना आयसोलेट करण्याचा प्रयत्न केला. त्यानंतर जे आहे भारतीय नागरिक किंवा त्यांचे जे नागरिक येतात पाकिस्तानी आपल्या भारतामध्ये, तर ते जे आहे हॉस्पिटलमध्ये येत असतात त्यांचा उपचार करण्यासाठी, तर ते ट्रीटमेंटसाठी जे येत असतात तर त्यांच्यावर सुद्धा जो अशा प्रकारचं हे झालेलं आहे त्याला काय म्हणू शकतो आपण परिणाम झाला. त्यानंतर 48 तासामध्ये देश सोडा सांगितला, हे सिम्बॉलिक आपण एक म्हणू शकतो की त्यांच्यावर एक प्रकारचं इम्प्लिकेशन झालेलं आहे किंवा सिम्बॉलिक एक प्रकारचा प्रभाव पडलेला आहे त्यांच्यावर, अशा प्रकारचा परिणाम झालेला आहे. आता पहा, आता समोर काय होणार काय नाही आपण ते तर नंतर पाहणार होतो. फक्त याच्यामध्ये आपण एवढं डिस्कस केलं की पार्ट डिसिजन काय घेतले आणि पुलवामा अटॅक म्हटल्यापेक्षा जो अटॅक झालेला आहे टुरिस्ट लोकांवर, हा टुरिस्ट लोकांवर अटॅक होण्यामागचं रिझन काय आहे, अँटी हिंदू सेंटिमेंट जे जनरेट केलेले होते तिथल्याच आर्मीतल्या लोकांनी. आणि हे का केलेले होते, कारण का त्यांच्याकडे त्यांना देण्यासाठी काही नव्हतं, मग देण्यासाठी नाही, मग ते समोरच्या लोकांना शांत करावं लागणार आहे ना, मग दुसरं काहीतरी खेळणं देऊन दिलं, अँटी हिंदू सेंटिमेंट. ठीक आहे, हिंदू विरोधी एक विचार त्यांनी तिथे जन्माला घातला आणि तो जन्माला घातला ना त्याचा परिणाम जे आता जे 26 लोक जे ज्यांची हत्या झाली तो आहे. ठीक आहे, अजून किती म्हणजे जर पाहिलं असेल खूप सारे असे हल्ले होतच आहे. आणि हल्ले जर आपण जर आता त्यांच्यासोबत आपण व्यापार करायचा, काय संबंध ठेवायचे काय आहे हे तर म्हणजे सरकार डिसाईड करणार आणि सरकार डिसाईड केल्यानंतर जे आहे सरकार समोर अजून कोणते कोणते पावलं उचलते हे तर माहीतच पडणार आहे. पण जे आहे ना त्यांनी जे आपले अटल बिहारी वाजपेयी होते यांनी जेव्हा भारत आणि पाकिस्तान यांच्यामध्ये संबंध चांगले करण्यासाठी बऱ्याच साऱ्या गोष्टी म्हटल्या होत्या, पण त्यांनी जे आहे तर त्यांनी एक गोष्ट म्हटली होती का जुमेरियत किंवा अशा काही गोष्टी म्हटल्यापेक्षा किंवा हुकूमत याच्यापेक्षा सर्वात महत्त्वाचं आहे इन्सानियत. आणि त्या दिवशी जे आहे त्या इन्सानियत या गोष्टीला धक्का लागला का तुम्ही जे आहे फक्त पुरुषांना मारलं आणि पुरुषांना मारल्यानंतर महिलांना सोडून दिलं किंवा लहान मुलांना सोडून दिलं, पण तुम्ही जे आहे फक्त पुरुषांना मारलं, तिथं ह्युमॅनिटी किंवा काश्मीरमधले जिथले लोक आहे ना ते टुरिस्ट म्हणजे सॉरी तिथले जे स्थानिक लोक आहे तर त्यांचं जर तिथलं तुमचं तुम्ही जे आहे तिथलं पर्यटन कमी केलं, लोक जे आहे तर मिनी स्वित्झर्लंड असंच नाही म्हटलं जाते, तिथं चांगलं आहे तर पाहण्यासारख्या गोष्टी आहेत, पण जे स्थानिक काश्मीरी आहे त्यांनी कंडेमसुद्धा केलं, त्यांनी जे आहे कॅन्डल मार्चसुद्धा काढली, ते तर इव्हन रडले ते. तर काश्मीर जो आहे काश्मीरमध्ये आता, आणि दुसरी गोष्ट काय झालं हे याच्यामागे काय होतं की आता जे सक्सेसफुली तिथं हे झालं ना, निवडणूक कंडक्ट झाल्या आणि निवडणूक कंडक्ट झाल्यानंतर अशा प्रकारच्या गोष्टी तिथं त्यांना दाखवायचं होतं का काश्मीर अजूनही नॉर्मल झालेला नाही. तर ह्या सर्व गोष्टी झालेल्या आहेत. पाहू अजून समोर काय होते, अजून काय काय डेव्हलपमेंट होते, अजून भारत कोणते कोणते पाऊल उचलते आणि ते काय त्यांनी काय केलं तर त्यांनी सेमच केलं जे आपण केलं ते, ठीक आहे. तर ते दुसरं काहीच करू शकत नाही. आणि तो जो असा देश आहे कधी चायना, कधी अमेरिका, कधी ब्रिटन, कधी अजून कोणाच्या भरोशावर जगणारा देश आहे. आणि तो तसा आपल्या इथं येऊन पाहिलं असेल ना, आपल्या इथला 1 रुपया त्यांचे 3 रुपये, ठीक आहे. तर म्हणजे महागाई पहा तुम्ही किती आहे. तर असं आहे, सुरू आहे. पाहू नेक्स्ट अजून समोर काही डेव्हलपमेंट झाले तर आपण हे डिस्कस करूच. So thank you so much.